सेलू तालुक्यातील डुगरा येथील एका पन्नास वर्षीय विवाहित महिलेच्या तिच्या मुलाने कवडधन येथील एका मुलीला पळवून नेल्याच्या कारणावरून चार जणांवर सेलू पोलीस ठाण्यात सोमवार एकोणतीस एप्रिल रोजी दुपारी दोन वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेत अगोदर कवडधन येथून एका मुलीस पळविण्याच्या घटनेने त्या मु मुलीच्या घरच्यांनी टोकाचे पाऊल उचलत थेट डुगरा गाठले. तेथून मुलाच्या आईलाच पळविल्याच्या या घटनेने डुगरा कवडधनसह संपूर्ण सेलू तालुक्यात खळबळ उडाली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील डुगरा येथे घडलेल्या या घटनेत वैभव नावाच्या मुलाने एका मुलीस पळून नेल्याप्रकरणी एका चारचाकी वाहनातून आलेल्या वसंत आसाराम शिंदे, रामेश्वर आसाराम शिंदे सह अन्य दोघेजण डुगरा येथे घटनेच्या दिवशी रविवार अठ्ठावीस एप्रिल रोजी रात्री आठ वाजता फिर्यादीच्या घरासमोर येऊन आरोपितांनी तुझा मुलगा वैभव याने आमच्या मुलीस आज रोजी रविवार रोजी दुपारी पळून नेले आहे, तो सध्या कुठे आहे मला सांग असे म्हटले. मी शेतात होते, मला माहिती नाही असे म्हणतात. माझ्या पळून नेलेल्या मुलीस आणून दे म्हणत आणलेल्या वाहनातून जबरदस्तीने बसून या पन्नास वर्षीय महिलेस पळून नेण्यात आले. जाताना माझ्या मुलीस आणून दे आणि नंतर पळून नेलेल्या महिलेस घेऊन जा, नाहीतर या पळविलेल्या महिलेच्या सत्तावीस वर्षीय मुलीस उचलून नेऊन माझ्या मुलासोबत लग्न लावून देईन अशी धमकी दे दिल्याप्रकरणी पळून नेलेल्या पन्नास वर्षीय महिलेच्या सत्तावीस वर्षीय मुलीने दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे तेहतीस ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे त्रेसष्ट पाचशे सहा चौतीस भादवी अन्वये वसंत आसाराम शिंदे, रामेश्वर आसाराम शिंदे व अन्य दोघांवर सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार अशोक हिंगे हे पुढील तपास करत आहेत. दरम्यान सेलूसह तालुक्यात मुली विवाहिता महिला पळविल्याच्या घटनेत घडल्या असून या घटनेत मात्र मुलीला पळविणाऱ्या मुलाच्या आईसच पळविल्याची ही घटना बहुधा पहिलीच असेल. यामुळे संपूर्ण सेलू तालुक्यात खळबळ उडाली आहे.